गोवा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिवशी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश मात्रे यांच्या पचार्थ माहिती देण्यासाठी महाविकास आघाडी शहापूर तालुक्याच्या वतीने सुधी मुंबई कार्यालय असं येथे पत्रकार परिषद संपन्न झाली या पत्रकार परिषदेला महाविकास प्रमुख महाविकारी होतो महाविकास आघाडीचे आम्ही प्रत्येक पक्ष म्हणून मी पहिल्यांदा पत्रकार परिषद उंडी चालू द्या त्याबद्दल उपस्थित सर्व माझ्या पत्रकार स्वागत करतो मीडिया आघाडीचे उमेदवार सुरेश आळबावाते त्यांच्या प्रचारासाठी आम्ही त्या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आता अधिकारी

बाळाराव मात्र यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर होण्याच्या अगोदर महायुतीचे उमेदवार यांची उमेदवारी दिवस अगोदर घोषित झाली होती त्यानंतर शिवसेना शिंदे गटाची पत्रकार परिषद झाली आणि भारतीय जनता पक्षाची पत्रकार परिषद झाली ह्या पत्रकार परिषद कशासाठी झाल्या फोखे काढण्यासाठी जातात म्हणजे आमची पत्रकार परिषद आहे ती पत्रकार परिषद आमचे उमेदवार महाविकास आघाडी यांना निवडून देण्यासाठी जनतेला आवाहन देण्यासाठी आमची पत्रकार परिषद आहे आज आपण बघितलं असेल की इंडिया अन्नमध्ये महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रामुख्याने शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रीय काँग्रेस सी पी एम आणि इतर सपाचे विविध घटक पक्षे यामध्ये आहे परंतु प्रामुख्याने ही भिवंडी लोकसभेची सीट काँग्रेस पक्षाची प्रामुख्याने मागणी होती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी होती आणि आमची राष्ट्रवादी काँग्रेस छत्रपती पवारस साहेबांच्या पक्षाची आमची मागणी होती खरं म्हणजे प्रत्येक पक्षाला अधिकार आहे ही सीम त्यांची मागण्या देईल परंतु महाविकास आघाडीमध्ये जेव्हा एकत्र बसून निर्णय होतो तो निर्णय सर्वांना मान्य करावा लागतो आणि त्या माध्यमातून ही सीम राष्ट्रवादी काँग्रेस शरथच पवार पक्षाला मिळाले काळून आपले हे आपले उमेदवार आहेत आणि सर्व मतभेद विसरून आज पुन्हा प्रचाराला निवडणुकीच्या कामाला आम्ही संवर्धन कामाला लागलेलो लागलेला आज आपण या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे दोन वेळा खासदार तुडून गेले तर दोन दहा वर्षात आता जाहिरात होते की बत्तीस हजार कोटीची कामं या मतदारसंघात झाले त्या बत्तीस हजार कोटीमध्ये आता समोरचा जो रेल्वेचा ब्रिज आहे पण चिरचोलीचा घर आहे त्याच्या मारण्या आम्हाला त्या ठिकाणी करता आलेल्या नाहीत मग आमचे बाळाजाल चांगले त्या बत्तीस हजार कोटीमध्ये आमचा अजून या हायवेच्या पूल अंडरपास या अजून अपूर्णच आहे ज्या बत्तीस हजार कोटी तुम्ही श्रेय घेता त्या बत्तीस हजार कोटीमध्ये शापूर सापका मुखा नसल्यानं तुम्ही जेव्हा श्रेय घेतलं आहे आता त्याचा आपूर्ण काम आहे त्यांचंही तुम्ही त्या ठिकाणी श्रेय घेतलं पाहिजे आज बावलीसारखी योजना पत्रकारांच्या बातम्या उत्सव दोन हजार पंधरा पासून सभागृह ही भावना शाहू तालुक्याची यासाठी शासन पाठपुरावा स्तरावरून सातत्याने विधानसभेत विविध आयुक्तांचा वापर करून त्या बावली योजनेला विरोधात असताना सुद्धा त्याला मंजुरी आपण करून घेतली आणि तिचा आता ते घेतात म्हणजे मी सर्वांनाच बोलतो की सर्वांचं सहकार्य लाभतोय परंतु प्रामुख्याने विधानसभेत जोपर्यंत प्रश्न उपस्थित होत नाही मंत्री मोदय त्याला उत्तर देत नाही तोपर्यंत कुठल्या योजनेला या ठिकाणी प्रारंभ सुरुवात होत नाही आणि मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की तीन डेव्हलपमेंट झाली योजना मंजूर करण्यासाठी एकशे नव्याण्णव कोटीची योजना सव्वा तीनशे कोटीपर्यंत गेली आज या योजनेचे सर्वच लोक सुद्धा घेतात परंतु खरं म्हणजे सर्व सोंग्या करता येतात पण पैशाचा सोंग करता येत नाही मला या ठिकाणी वाटली की शिवसेना पक्षात नव्हतो उद्धव बाळासाहेब ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री होते सातत्यानेच्या माध्यमातून प्रयत्न केला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना दोन हजार बावीस साली या बावली योजनेला अंतिम मंजुरी प्रशासकीय मंजुरी मिळाली आणि निधीचे नियोजन उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मुख्यमंत्री कार्यकाळात त्याचा निधी मिळाला आणि त्या घोषणेचा टेंडर मिळाला सांगायचं मत एवढंच आहे जे आता जे खासदार आहेत त्यांनी या दहा वर्षात काय विकास कामं केली किती लोकांना त्रास दिला त्याची पत्रकार परिषद घेऊन त्यांचे मित्र पक्ष शिंदे गटाचे आपल्या जिल्हा प्रमुखानेच त्यांची बोल केलेली त्यांना आम्ही दहा वर्ष निवडून देतो निवडून दिला का आमच्या लोकांना त्रास दिला जातो तहसीलला त्रास दिला जातो पोलीस स्टेशनवर खोट्या केसल केले जात आहेत आमच्या कार्यकर्त्यांना कोणत्या प्रकारचा निधीचं वाटप त्या ठिकाणी होत नाही आणि म्हणून आम्ही आता आमच्या युतीचे उमेदवार कपिल पाटील आहेत त्यांचं काम करणार के नाही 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 असं कोण बघत होते जिल्हा प्रमुख त्यांची मनातली गट बोलून दाखवले आता त्यांना ओळख आदेश आला तरी तेव्हा कार्यक्रम मोके करणार परंतु ह्या संघामध्ये विविध प्रश्न प्रलंबित आहेत सातत्याने आम्ही या ठिकाणी बोलतोय की बाजारच्या उमेदवारची कायम सगळी चार पक्षी रॅली निघाली प्रमुख चांगल्या माणसाच्या घरी जाऊन बसले त्याचे गप्पा वतीला फोटो सेशन केला पण जर तीच रॅली माझ्या खोटला कलमोडा गिरगाव माग अब्दुल टेंडा मान धड्याचा माडा कोटारे शिरोड टावा या गावात जरी आली गेली असते आणि या पंचायतमध्ये आधी माता वगैरे कोणतो किलोमीटर पाणी आणते तिची जर विचारपूस केली तर आम्हालाही बरं वाटलं आणि म्हणून आम्ही आमचे उमेदवार बाळाबाबा म्हात्रे यांच्या प्रचाराचे सर्व महाविकास आघाडीचे भेटत घेऊन आम्ही आमचा प्रचाराचं नियोजन या ठिकाणी आहे उद्या महाविकास आघाडीचे उमेदवार अजून अर्ज भरलेला नाही तर त्याबद्दल पहिली आमची प्रचार दौरा उद्या आम्ही या ठिकाणी शिवतीर्थापासून आम्ही या ठिकाणी सुरू करणार आहोत त्याचा लोकलेशा आमच्या जवळ त्या ठिकाणी आलेले असल या मतदारसंघाचे प्रामुख्याने रेल्वेचा प्रश्न असन विविध नॅशनल आवेच्या काही प्रधानप्रमाणे समर्थन राहिले असते या त्या समस्या प्रमाण मारा लागतील कारण प्रमुखपणे नमूद केलेलं आहे आज जनता भारतीय जनता पक्षाला दिलेली आहे भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या ताकदीवर तास तुम्ही सांगता येत नाही म्हणून शिवसेना त्यांनी फोडली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दोन सगळं केली त्याच्यात गाभा भरत नाहीत तर काँग्रेसवाले ते घेऊन गेले आता अजून एक मित्र पक्ष मंचेवाले घेतले तुम्ही किती पण घ्या परंतु या दोन हजार चोवीसची जी लोकसभेची निवडणूक आहे ते चार जा जून जाणीजवळ होणार आहे त्यामध्ये या निवडणुकीत हे जे आला आहे यांचं बहुमत या ठिकाणी दिसेल आत्ताच्या दोन टप्प्यात निवडणुका झाल्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीचे आता जास्तीचे काम त्या ठिकाणी निवडून घेण्याचा सर्व त्या ठिकाणी आलेलं आहे आणि म्हणून मी खानगाचा उद्देश आज आहे की प्रचाराच्या दरम्यान आम्ही आमच्या तुमच्यामध्ये माहिती देऊ कृपया जनतेपर्यंत अशी माहिती आपली या ठिकाणी कळवावी आणि राज्याच्या आणि देशाच्या हिताच्या दृष्टीकोनातून जो भारतीय जनता पक्षाने जी महागाई असेल ती बेरोजगार असेल मणिपूरसारखा महिलावर चाललेले अत्याचार असतील याच्यावर शब्द त्याच्या हे लोक गाडत नाही आणि जाणून बघून जनतेला हॅरॅसमेंट भाग दाखवून जे लोकांना दाबण्याचं काम या ठिकाणी करतायत आणि त्यांना जागा लागवण्याच्यासाठी जनता आता या ठिकाणी मजबूतीने महाविकास आघाडीच्या पाठी या ठिकाणी होत आहे निवडणूक लागलेल्या आहेत लोकांच्या पोलीस स्टेशनला केसी इतर काही का काय आहे म्हणून कोणी लोक वाचता करत नाहीत परंतु वीस तारखेला या मतदारसंघात शुद्ध जनता महाविकास आघाडीचे उमेदवार बायरामा म्हात्रे यांची विषयाने सीताला मानून या विषयाने सर्वोच्च पटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करणार आहे त्याचा ठाम पाणी आपण या ठिकाणी विश्वास राहील आणि म्हणून आज या ठिकाणी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी आपण तुम्हाला निमंत्रित केलेलं आहे